त्याची बातमी आहे. Pratap Sarnaik यांच्या संदर्भात ठाण्याची उमेदवारी शिवसेनेच्या प्रताप सरनाईकांना मिळणार का हा सवाल उपस्थित होतोय, कारण Pratap Sarnaik यांचं एक पत्र व्हायरल होत आहे. ठाण्याच्या जागेचा तिढा अजूनही कायम असताना Pratap Sarnaik यांचं एक पत्र व्हायरल झालं आहे, ज्यात Pratap Sarnaik लोकसभा लढवणार असल्याचं स्वतः सरनाईक यांनी म्हटलेलं आहे. नवी Mumbai, Thane, मीरा भाईंदर या क्षेत्रामध्ये असलेल्या गुन्ह्यांची माहिती या पत्राद्वारे सरनाईक यांनी मागितली आहे. हे पत्र एकोणतीस मार्चचं आहे. त्यानंतर बऱ्याच घडामोडी घडून गेलेल्या आहेत. मात्र ठाण्याची जागा सेनेला सुटली असल्याची चर्चा आहे, तर रत्नागिरीची जागा ही भाजपला सुटल्याची चर्चा आहे. त्यामुळे या दोन्ही जागेचा तिढा सुटला का हा प्रश्न निर्माण होतोय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. कुणाल, ठाण्याची उमेदवारी ही शिवसेनेच्या प्रताप सरनाईकांना मिळणार का हा सवाल आता उपस्थित होतोय, या संदर्भात काय माहिती आहे?
करणार आहे. त्यासाठी Thane, नवी Mumbai आणि मीरा भाईंदर यांच्या पत्रांनी पाठवलेलं आहे.
जान्हवी, एकंदरीत पाहायचं झालं तर ठाण्यातील जागा ही नक्की कुणाला याच्या याचा तिढा अद्याप कायम असला, शिवसेनेला जाणार की भाजपला जाणार असा तिढा जरी कायम असला तरी सुद्धा Pratap Sarnaik यांचं एक पत्र जे आहे ते व्हायरल होताना पाहायला मिळत आहे.
भाजपचे जे उमेद आहेत त्यांनी देखील यांनी भाजपचं पत्र जे आहे ते Pratap Sarnaik यांनी पोलिसांना दिलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी आता Pratap Sarnaik यांचं नाव निश्चित होतंय का अशी चर्चा जी आहे ती आता सध्या Thane लोकसभेमध्ये पाहायला मिळते.
हे पत्र एकोणतीस मार्चचं असलं तरी सुद्धा या म्हणजे या पत्रानं पाठवल्यानंतर अनेक घडामोडी देखील घडलेल्या आहेत.
एकीकडे जर पाहिलं तर Thane लोकसभेमध्ये भाजपचे आहेत ते आघाडी आहे, कायम तो आपला दावा करत होते.
या जागेवरती अनेक जणांची नावं देखील चर्चेत आहेत. मात्र ही जागा जी आहे ती अखेर शिवसेनेला सुटले असल्याची माहिती जी आहे ती विश्वसनीय सूत्रांनी दिलेली आहे.
त्यामुळे आता भाजपने या Thane लोकसभेतून माघार घेतली का किंवा Pratap Sarnaik यांच्या उमेदवारीवरती दिले गेले का तर त्यामुळे येणाऱ्या काळात देखील काही शक्यता निर्माण झालेली आहे.
त्यामुळे शिवसेनेकडून आता नेमका चेहरा कोण येतोय या उमेदवारीसाठी हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण मध्यंतरी अशी चर्चा सुरू होती की Pratap Sarnaik हेच आता उमेदवार असणार आहेत किंवा संजीव नाईक हे धनुष्यबाणावर लढण्याची शक्यता आहे. मात्र आता Pratap Sarnaik यांचं हे पत्र व्हायरल झाल्यानंतर आता Pratap Sarnaik यांच्याच नावावर शिक्कामोर्तब झालाय का अशी देखील चर्चा सुरू आहे. तर दुसरीकडे अशी देखील चर्चा सुरू आहे, विश्वसनीय सूत्रांनी अशी माहिती दिलेली आहे की अराजकीय चेहरा जो आहे तो ठाण्यातील याच उमेदवारीसाठी घेतला जाऊ शकतो. अराजकीय चेहऱ्याला संधी जी आहे ती शिंदेकडून देण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे.
जी
त्यामुळे एकंदरीत
जी कुणाल, मात्र ठाण्याची जागा प्रताप सरनाईकांना मिळू शकते, यांच्यासोबतच अजून कोण कोण उमेदवार असे आहेत की ज्यांना ठाण्याची जागेसाठी ते समोर येत आहेत, त्यांची नावं समोर येत आहेत?
ठाण्यातील जागेसाठी रवींद्र फाटक असतील, Pratap Sarnaik असतील, त्याचप्रमाणे नरेश म्हस्के, संजीव नाईक यांची नावं सध्या चर्चेत आहेत. या मात्र या तिघांपैकी वेगळा, या चौघ सोडून वेगळा चेहरा, अराजकीय चेहरा देण्याच्या तयारीत एकनाथ शिंदे असलेले देखील पाहायला मिळते. कारण अशी माहिती जी आहे ती सूत्रांकडून आलेली आहे. त्यामुळे हा अराजकीय चेहरा नेमका काय असणार आहे याकडे संपूर्ण ठाणेकरांचं लक्ष आहे.
जी
मात्र सध्या तरी Pratap Sarnaik यांचं हे पत्र व्हायरल झाल्यानंतर ठाण्यातील जागेचा तिढा सुटला असल्याचं निश्चित होत आहे आणि ठाण्याची जागा जी आहे ती शिवसेनेला देखील सुटल्या असल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. त्यामुळे आता धनुष्यबाणावर नेमका कोणता उमेदवार उभा राहतोय याकडे संपूर्ण ठाणेकरांचं लक्ष लागून आहे. त्यामुळे वीस तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे स्वतः उमेदवाराची घोषणा करण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते.
जी जी धन्यवाद कुणाल, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.